औरवाड गौरवाड गणेशवाडी या रस्त्याचे काम गेले 15 दिवस झाले बंद आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेला या रस्त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यातून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक, शाळेचे विद्यार्थी व मोठी वाहतूक या रस्त्यातून होते. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यावर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. याचे गांभीर्य कुठल्याही लोकप्रतिनिधींना नाही. कोणीही या रस्त्याला वाली नाही. सात गावातील लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. कोणीही ठेकेदाराला जाब विचारायला तयार नाही. प्रशासनाने या रस्त्याचे थांबलेले काम लवकरात लवकर सुरू करून घ्यावे अशी मागणी होत आहे. आता या रस्त्यावर एकाचा बळी गेल्यावर काम सुरू होणार का? या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल यांनी.
नमस्कार. हा जो रस्ता आहे या 8 गावातल्या लोकांच्यासाठी एक वरदान म्हणून रस्ता आहे, पण या रस्त्याचं काम ठेकेदारांनी थांबवलेलं आहे आणि हा रस्ता का थांबला आहे हा एक प्रश्न आहे. आणि या रस्त्यानं जाणारे जे शेतकऱ्यांची ऊस आहेत, वाहतूक आहे, शाळेसाठी जाणारे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, शिक्षक आहेत, गावकरी आहेत, यांना नाहक त्रास होतोय आणि हा त्रास ताबडतोब कमी झाला पाहिजे आणि याची पूर्णपणे चौकशी होऊन हा रस्ता का थांबला आहे आणि याकडं लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे इथं स्थानिक नेते मंडळी आहेत, हे काय झोपलेत काय असा प्रश्न निर्माण होतो. तरी ताबडतोब हा रस्ता चालू हवा ही लोकांच्याकडून कळकळीची विनंती आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.